नमस्कार, माझं नाव गोविंद विठ्ठल भालेराव. ही माय बायको सोनम. आम्ही दोघांनी पण बँकेत लोन केस टाकली होती. पहिले हिच्या नावानं ब्युटी पार्लरची ज्या ही ज्या टायमाला करत होती त्या टायमाला ब्युटी पार्लरची टाकली होती एच डी एफ सी बँकेमध्ये. एच डी एफ सी बँकेमध्ये ती जवळपास दोन ते तीन वर्ष राहिल्यानंतर त्यांनी गव्हर्मेंटने वरून मुंबईहून पास नाही झाली म्हणून सांगितलं आणि त्याचं रिजेक्शन लेटर आम आम्हाला दिलं. त्याच्यानंतर माझं छोटंसं हॉटेल होतं बसस्टँडच्या पुढे, तिथं मी मुद्रा लोन केससाठी आणि पी एम जी पीसाठी दोन्हीसाठी पण अप्लाय केलं होतं. पहिली वेळेस दोन हजार बावीसला मी टाकली, एकवीस बावीसमध्ये मी टाकली होती लोन केस. तर जवळपास दोन वर्षे त्यांनी मला फिरवलं. फिरून फिरून मग शेवटी मग त्यांनी सांगितलं की ही लोन केस तुमची होत नाही, कारण तुम्ही इथले रहिवासी नाही आहे. तर मी माझ्या रहिवासी कागदपत्र जे माझ्याजवळ जे डॉक्युमेंट्स होते ते पूर्ण डॉक्युमेंट्स घेऊन कलेक्टर मॅडमला जाऊन भेटलो. कलेक्टर मॅडमना मी माझे Aadhaar card, PAN card, ration card, जे काही पूर्ण डॉक्युमेंट्स आहेत माझ्याकडे जे रहिवासी रहिवासीसाठी लागतात ते सर्व डॉक्युमेंट्स मी कलेक्टर मॅडमला दिले. कलेक्टर मॅडमनी ते डॉक्युमेंट्स पाहिले आणि त्यांनी बँकेत एस बी आयवाल्यांना फोन करून सांगितलं की यांचे प्रॉपरचे सर्व डॉक्युमेंट्स आहेत आणि मुद्रा लोन केससाठी फक्त दोन वर्ष माणूस कुठल्याही ठिकाणचा रहिवासी असायला पाहिजे असं मी ऐकलं होतं. पण माझा जवळपास दोन हजार चौदापासून Washim मध्ये रहिवास मी राहतो इथं. माझ्या मला तीन मुलं आहेत, एक मुल दोन एक मुलगा दोन मुली. आता मी दोन हजार चौदापासून इथं राहतो, तर त्यांनी मला लिहून दिलं होतं की तुम्ही इथले लोकलचे रहिवासी नाही आहे. कलेक्टर मॅडमनी त्यांना फोन करून सांगितलं. त्यानंतर मग मॅडम त्यांनी बँकवाल्यांनी आम्हाला पुन्हा फाईल टाकायला सांगितली. ती फाईल आम्ही पुन्हा रिपीट टाकली. रिपीट टाकल्यानंतर जवळपास तीन महिने झाले आम्ही त्याच्या मागे फिरतोय. आज म्हणजे आठ दिवसा अगोदर मी बँकेत गेलो होतो, तर तिथं गेल्याच्या नंतर तिथले जे व्यक्ती आहेत लोन केस डिपार्टमेंटमधले, तर ते म्हणताय की तुम्ही आमच्या कंप्लेंट कलेक्टर मॅडमला करता, तर तुम्ही कलेक्टर मॅडमकडून पैसे घ्या, आमच्या बँकेमध्ये तुमची लोन होत नाही. आता कलेक्टर ऑफिसमध्ये जावं तर मॅडमला भेटायला तिथं जे चव्हाण साहेब आहेत तर ते सांगतायत की लोनचं जे डिपार्टमेंट आहे ते तुम्ही बँकेशी संपर्क करा, आमच्याशी संपर्क करू नका. आता मी सगळीकडे जाऊन परेशान झालो, शेवटी थकलो. आता मला एक समजत नाही, एक तर मुख्यमंत्र्यांना भेटायला माझ्यासारख्या गरिबाची तिथपर्यंत जायची ऐपत नाही आहे, मग मी सांगू कोणाला माझ्या अडचणी. एकदा आमचा हा व्हिडिओ पहा आणि तुम्हाला जे काही शहानिशा करायची असेल सर्व डॉक्युमेंट्स पहा किंवा माझी दुकान पहा, माझं राहतं घर पहा जिथं मी भाड्यानंच राहतो सध्या, पण सर्व डॉक्युमेंट्स, घर, कागदपत्र पूर्ण माझे इथलेच आहेत. एवढं असून सुद्धा मला जवळपास चार वर्षापासून हे लोक परेशान करू राहिले, तर तर आम्ही करावं काय?
ऑपरेशन दि ऑपरेशनच्या दिवशी आम्हाला दहा हजार रुपये भराय सांगितले त्यांनी. ऑपरेशन चालू असताना तरी त्यांनी सुद्धा दहा हजार रुपये भरले, पण ते दहा हजार रुपये भरून सुद्धा आम्हाला नीलची पावती देऊ नाही राहिले, आम्हाला चकरा मारून राहिले. आणि लोन केस सोडवायच्या आधी आम्हाला म्हणे तुम्हाला पैसे भेटतात, पण त्यांना काय आम्हाला पैसे दिले नाही. तुम्हाला दोन दिवसात केस होते म्हणे, ते काय केस झाली नाही आमची. ज्या दिवशी आमची केस सोडवायची त्या दिवशी त्यांना सांगितलं की नाही तुमच्या अंगावर दहा हजार रुपये लोन दाखवते, ते तुम्ही भरा. आमचं ऑपरेशन असताना, माझं ऑपरेशन असताना आम्ही दहा हजार रुपये त्यांचे भरले. मग आता त्यांना करून द्याय पाहिजेत, पण ते करून देऊ नाही राहिले. का नाही करून द्या देऊ राहिले आम्हाला सांगा तुम्ही, की आम्ही दहा हजार रुपये भरले पण आम्हाला नीलची पावती सुद्धा देऊ नाही राहिले. आम्ही कोणाला बोलायचं तुम्ही सांगा. ही केस जर नाही झाली तर आम्ही काय करायचं? हा योजना कोणासाठी का? गरिबासाठी आहे का मोठ्या श्रीमंत लोकांसाठी आहे? श्रीमंत लोक आले की त्यांना खुर्च्या देतात, आम्ही गेलो तर आम्हाला बोलत सुद्धा नाही ते एस बी आयतले लोक, काही विचारलं तर सांगत सुद्धा नाही. तर म्हणजे हे हे योजना आहेत कोणासाठी? आम्ही काय करायचं नेमकं तुम्ही सांगा.